जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध ग्रंथ बघत आहे. यामधल्या दुसऱ्या दशकातील सहावा समास आपण काल बघितला, तमोगुणाचा. आज आपण सातव्या समासाला सुरुवात करूया, सत्वगुण लक्षण. या तीनही गुणांमध्ये समर्थ पहिल्यांदा रजोगुण सांगतात, मग तमोगुण सांगतात आणि सगळ्यात शेवटी सत्वगुण सांगतात. रजोगुण सर्वसाधारणपणे सर्वत्र आढळतो म्हणून त्याचं वर्णन पहिल्यांदा. तमोगुणातली लक्षणं सुद्धा पुष्कळ आढळतात म्हणून त्याचं वर्णन दुसऱ्यांदा. आणि सत्वगुण अत्यंत दुर्लभ आहे म्हणून त्याचं वर्णन समर्थ शेवटी घेत आहेत. पण जसं मुद्द्याचं आणि महत्त्वाचं जाता जाता शेवटी सांगितलं जातं, तसं सत्वगुण हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. आपल्यामध्ये भगवंताची भक्ती, आपल्यामध्ये सात्विकपणा, आपल्यामध्ये धर्मनिष्ठा, आपल्यामध्ये साधननिष्ठा, उपासनानिष्ठा हे सगळे सत्वगुणाचे प्रादुर्भाव आहेत. समासाची सुरुवात करताना समर्थ म्हणतायत, मागा बोलिला तमोगुण जो दुःखदायक दारुण, आता एका सत्वगुण परमदुर्लभ. पहा, सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं की हा अत्यंत दुर्लभ आहे, नुसता नव्हे परमदुर्लभ आहे. जो भजनाचा आधार, जो योगियांची थार, जो निरसी संसार दुःखमूळ जो, जेणे होये उत्तम गती, मार्ग फुटे भगवंती, जेणे पाविजे मुक्ती सायुज्यता ते. जो भक्तांचा कोवसा, जो भवार्णवीचा भरवसा, मोक्षलक्ष्मीची दशा तो सत्वगुण. जो परमार्थाचे मंडण, जो महंतांचे भूषण, रजतमाचे निरसन तो सत्वगुण. जो परमसुखकारी, जो आनंदाची लहरी, देऊन या निवारी जन्ममृत्यू. अतिशय रसाळ पद्धतीनं समर्थ रामदास समासाची सुरुवात करतात.
हा गुण दुर्लभ आहे असं त्यांनी जरूर म्हटलेलं आहे, पण हा गुण नाहीच आहे असं ते म्हणत नाहीत. एक उदाहरण सांगायचं झाल्यास आंब्याची पेटी असते, अगदी सहा डझनाची, पण एक आंबा जरी लागलेला असला तरी त्याने सगळी पेटी खराब होते. आता हे झालं खराब होण्याचं उदाहरण. सत्वगुण दुर्मिळ असला, दुर्लभ असला तरी तो आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. तर जे आहे तिकडं लक्ष द्यावं. जसं श्री महाराज म्हणतात, प्रपंचामध्ये एक जी सुखाची समाधानाची जागा आहे ती शोधावी आणि त्या ठिकाणी राहावं. आपल्याकडे सत्वगुण कमी आहे आणि अत्यंत तो दुर्लभ आहे, तरी तो आहे याचा अर्थ तो जर वाढला तर आपण संपूर्णपणे सत्वगुणी होऊ शकतो. या तीन गुणांची गंमत अशी आहे की हे तीनही गुण एकत्र नांदतात, फक्त व्यक्तिपरत्वे त्यांचं प्रमाण वेगवेगळं असतं. कुणामध्येही तमोगुण नाही असं मुळीच नाही, फक्त रजोगुणच आहे असंही मुळीच नाही. तीनही गुण एकत्र नांदत आहेत आणि हेच नरदेहाचं वैशिष्ट्य आहे. फक्त होतं काय, कधी कधी कुठला कुठला गुण वरती येतो, त्याचा प्रभाव, त्याचा प्रादुर्भाव वाढतो इतकंच. जसं की आपल्या आवडत्या देवतेच्या मंदिरात गेल्यानंतर किंवा आपल्या सद्गुरूंच्या स्थानी गेल्यानंतर आपले भाव दाटून येतात, ऊर भरून येतो, डोळ्यांमधून अश्रू व्हायला लागतात. त्यावेळी काय असतं, आपल्यामध्ये असलेल्या सत्व रजतमापैकी सत्वगुणाचा प्रादुर्भाव जास्त असतो. थोडा वेळ आपण त्या भावावस्थेमध्ये राहतो, रमतो आणि मग घरी परत येताना किंवा घरी आल्यानंतर काही प्रसंग घडतात. समजा बायकोशी भांडण होतं. भांडण झाल्यानंतर पुन्हा आपण बायकोबरोबर भांडताना हे विसरून जातो की काही वेळापूर्वी आपली भावावस्था कशी होती. किंवा दुसरं उदाहरण सांगायचं तर घरी आल्यानंतर मुलाबाळांची काळजी लागते, आईवडिलांची काळजी लागते, घरात कुणी आजारी असतं किंवा आणखी काही कारणं असतात, पैशाची चणचण असते किंवा अनेक प्रापंचिक अडचणी असतात. त्यामध्ये आपण व्यग्र होऊन जातो. त्यावेळी आपण हे विसरतो की काही क्षणांपूर्वी आपण कुठल्या भावावस्थेमध्ये होतो. आपण जी व्यग्रता अनुभवत असतो तो झाला रजोगुणाचा प्रादुर्भाव.
एकूण काय, हे तीन गुण आपल्याला अक्षरशः नाचवत असतात. समर्थ रामदास सत्वगुणाचं विशेष कौतुक करतात किंवा त्याचा अभ्यास तुम्ही करून तो अंगी आणा असं म्हणतात. याचं मुख्य कारण म्हणजे हा सत्वगुण भगवत भक्तीला प्रेरित करतो. उपासनेसाठी, साधनेसाठी, संतसेवेसाठी आपल्याला प्रोत्साहन देतो. नाहीतर बाकीचे जे दोन गुण आहेत ते गुण त्यागा असंच समर्थ सांगतात. मात्र हा एकच गुण असा आहे ज्याचा अभ्यास करून तो अंगी उतरवा असं ते सांगतात. हे तीन गुण म्हणजे एक प्रकारे आपल्या चित्तशुद्धीच्या पायऱ्या आहेत. चित्त अत्यंत मलिन असणं म्हणजे तमोगुण आहे. किंचित मलिन असणं आणि किंचित स्वच्छ असणं म्हणजे रजोगुण आहे. तर अधिकाधिक स्वच्छ असणं म्हणजे सत्वगुण आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, भगवंताची आपल्या आत्मस्वरूपाची प्रचिती सत्वगुणाच्याही पलीकडे आहे. गुणातीत झाल्याशिवाय आत्मानुभूती नाही. पण त्यातल्या त्यात गुणांमध्ये जर काही शुद्ध असेल तर तो सत्वगुण आहे. समर्थ म्हणतायत, हा भजनाचा आधार आहे, योगी यांची थार, संसार घालवणारा असा हा आहे. साहजिकच आहे, कारण या गुणामुळे भजनासाठी मनुष्य प्रवृत्त होतो. या गुणाचा प्रादुर्भाव जेव्हा वाढतो तेव्हा साधकाला आतूनच उर्मी येते की आपण तीर्थांच्या ठिकाणी जावं, आपण संत सद्गुरूंच्या ठिकाणी जावं, त्यांचं दर्शन घ्यावं, तिथं थोडा वेळ शांत बसावं, ध्यान जप करावा, काही सद्ग्रंथांचं वाचन करावं, काही संतांची दर्शने घ्यावीत, त्यांच्याकडून उपदेश घ्यावा. ही जी इच्छा आहे, उर्मी आहे, ही तमोगुणामध्ये आणि रजोगुणामध्ये नाहीच आहे. त्या दोन गुणांमध्ये फक्त देहाविषयी चिंतन आहे, फक्त वासनेच्या अंगाने होणारी फरफट आहे. सत्वगुणामध्ये माणूस बहिर्मुख राहण्याच्या ऐवजी हळूहळू अंतर्मुख व्हायला लागतो आणि मग अंतर्मुख जी व्यक्ती असते तिच्या जीवनामध्ये भगवत भक्ती, भजन, योग साधना इत्यादी गोष्टी आपोआपच येतात. म्हणून सत्वगुण हा या सगळ्यांचा पाया आहे असं समर्थ म्हणतायत. जसं ते म्हणतात, हा भजनाचा आधार आहे, योगी यांची थार आहे. भजनाला किंवा योगी ज्या अवस्थेमध्ये राहून योग साधना करतात त्यांच्या त्या अवस्थेचा आधार काय झाला? सत्वगुणच. कारण या गुणामुळेच ते त्या साधनेला प्रवृत्त झाले. पुढेही समर्थ तेच म्हणतायत की हाच गुण उत्तम गती मिळवून देतो, सायुज्यता मिळवून देतो.
सत्वगुण सायुज्यता मिळवून देतो याचा अर्थ सत्वगुणामुळे सायुज्यता मिळते असा नसून सायुज्यता प्राप्त करण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गावरती साधक सत्वगुणामुळे येतो. सायुज्यता मात्र गुणातीत अवस्था आहे. तीनही गुण, सर्व देह, स्थूल सूक्ष्म कारण महाकारण यांच्या पलीकडील ती अवस्था आहे. भगवद रूप होऊन जाणे ही सायुज्यता, पण त्यासाठी साधना मार्ग आहे. सलोकता, समीपता, स्वरूपता या तीन मुक्ती सायुज्यतेच्या अलीकडे आहेत. त्या मुक्ती प्राप्त करण्यासाठी ज्या मार्गावरून जावं लागतं त्या मार्गावरच मुळात सत्वगुणामुळे साधक येतो. समर्थ म्हणतायत, हा भक्तांचा कोवसा आणि भवार्णवीचा भरवसा आहे. म्हणजे भक्ताची ज्याला कणव आहे किंवा भवसागरातून पार करण्यासाठी जो अगदी भरवशाचा आहे असा हा सत्वगुण आहे. समर्थांची शब्दप्रतिभा किती सुंदर आहे पहा. भक्तांची ज्याला कणव आहे असा सत्वगुण आहे, अशा सुंदर शब्दात ते सत्वगुणाचं वर्णन करतात. त्याच्या अंतरंगामध्येच असा गुण आहे की साधक भक्तीला प्रवृत्त होतो. तमोगुण तर सोडाच, रजोगुणाचं वर्णन सुद्धा आठवून पहा. ईश्वर भक्ती त्या गुणामध्ये कुठेही नाही. फक्त स्वार्थ आहे, आत्मकेंद्रित आयुष्य आहे, काळजी आहे, तळमळ आहे, दुःख आहे. सत्वगुण या सगळ्याच्या अगदी उलट आहे. तो आपल्या अंतरंगामध्ये आनंदाची उर्मी निर्माण करतो. भगवत भक्ती आणि संत सेवा ही सत्वगुणामुळेच शक्य होते. समर्थ म्हणतायत, परमार्थाचे मंडण महंताचे भूषण असा हा सत्वगुण आहे. साहजिक आहे, ज्या गुणामुळं परमार्थ आचरता येतो तो परमार्थाचं मंडण आणि महंतांचं भूषण असणारच. समर्थ म्हणतात, जो परमसुखकारी, जो आनंदाची लहरी देऊन या निवारी जन्ममृत्यू, म्हणजे जो परमसुख आणि आनंदाची लहर देऊन जन्ममृत्यू हरण करतो तो सत्वगुण आहे. आता परमसुखामुळे आणि आनंदाच्या लहरीमुळे जन्ममृत्यू जातो म्हणजे काय? इथेच सायुज्यता आहे. परमसुख म्हणजे आत्मसुख आणि आनंदाची लहर म्हणजे आत्मानंदाची लहर. हा विषयातून मिळणारा आनंद नाही, हा आत्म्यामधून स्रवणारा आनंद आहे, आत्मानंद आहे. समर्थ म्हणतायत, सत्वगुणामुळे या आनंदाच्या प्राप्तीकडे साधक जायला लागतो. साहजिकच त्याची सायुज्यता मुक्ती त्याला मिळते. सायुज्यता म्हणजे तद्रूपच झाल्यानंतर त्याला जन्ममरणाची बाधा राहत नाही.
जन्ममरण आहे देहाला, आपण आहोत देहातीत, आत्मस्वरूपाकार. पण हे फक्त शाब्दिक माहीत असते आपल्याला. सत्वगुणामुळे साधना सुरू होऊन आपण खरोखर आत्मरूप आहोत अशी अनुभूती साधकाला येते. ही अनुभूती येणं हे परमसुखकार्य असल्याचं लक्षण आहे. ही आत्मानुभूती येणं हीच आनंदाची लहर आहे. समर्थ म्हणतायत, ही आत्मानंदाची लहर, हे परमसुख फक्त सत्वगुणामुळे प्राप्त होतं आणि मग जन्ममृत्यूचं चक्र संपून जातं. समर्थ पुढे म्हणतात, जो अज्ञानाचा शेवट, जो पुण्याचे मूळ पीठ, जयाचे नि सापडे वाट परलोकाची, ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण, तये क्रियेचे लक्षण ऐसे असे. सत्वगुण हा अज्ञानाचा शेवट आहे, पुण्याचं मूळ पीठ आहे असे शब्द ते वापरतायत. अज्ञानाचा शेवट आहे याचा अर्थ आपण अज्ञानात आहोत हे गृहीत आहे. काय आहे अज्ञान? आपण म्हणजे देह, हेच ते अज्ञान आहे. या अज्ञानाचा शेवट होतो आत्मबुद्धीमध्ये. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. देहबुद्धी असलेली आत्मबुद्धी करावी हे खरं आहे, पण त्यासाठी काय करावं लागतं? तर सदा संगती सज्जनांची धरावी हे करावं लागतं. रजोगुणामध्ये आणि तमोगुणामध्ये हे कदापि शक्य नाही. हे जे करणं आहे ते फक्त सत्वगुणामुळे शक्य होतं आणि म्हणून अज्ञानाच्या शेवटाला म्हणजेच आपल्या देहबुद्धीच्या शेवटाला कारण हा सत्वगुण आहे आणि हेच खरं पुण्य आहे. ज्या ठिकाणी देहबुद्धी नष्ट झाली तिथेच पुण्याचा उदय झाला, म्हणून सत्वगुण हे पुण्याचे मूळपीठ आहे. जयाचे नि सापडे वाट परलोकाची, परलोकाची म्हणजे परमात्म प्राप्तीची वाट ज्यामुळे मिळते असा सत्वगुण. समर्थ म्हणतायत, असा सत्वगुण अंगी आला की काय काय असतं ते बघा. ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण, तये क्रियेचे लक्षण ऐसे असे. या लक्षणामध्ये समर्थ पहिल्यांदा म्हणतात, ईश्वरी प्रेमा अधिक, प्रपंच संपादने लौकिक, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. भगवंतावर प्रेम हा भागच रजोगुणात आणि तमोगुणात नव्हता, तो आला सत्वगुणामध्ये. रामाबद्दल, पांडुरंगाबद्दल जो कोणी आपला आवडता देव असेल त्याच्याबद्दल अंतःकरणामध्ये प्रेम असणं हे सत्वगुणाचं लक्षण आहे.
भगवंताचं सर्व व्यापकत्व तर सत्य आहेच, पण सर्व व्यापकत्व पचायलाही कठीण आहे, इतकं सोपं नाही. समोर पांडुरंग आहे तर आपण पांडुरंगाला नमस्कार करू शकतो, तो आपण आपल्या शत्रूला करूच असं नाही. भगवंत चराचरामध्ये आहे ही गोष्ट मुरायला सुद्धा लागते, नुसतं ऐकून त्याचा उपयोग नाही. शेवटी ही साधनेची वाट आहे. आपल्या अंतरंगामध्ये भगवंताचं दर्शन झाल्याखेरीज भगवंत इतस्ततः व्यापून आहे ही अनुभूती येत नाही. पण हे दर्शन होण्यासाठी निदान ईश्वरावरती प्रेम तरी नको का? समर्थ म्हणतायत सत्वगुणामुळे हे प्रेम येतं किंवा हे प्रेम असणं ही सत्वगुणाची खूण आहे. पुढे ते म्हणतात प्रपंच संपादने लौकिक, म्हणजे प्रपंच करणे हा सत्वगुणाचा परिणाम नव्हे किंवा लक्षण नव्हे. ज्याचं मुख्यतः भगवंतावर प्रेम आहे त्याचा प्रपंच हा लौकिकापुरता असतो, तात्पुरता, कर्तव्यापुरता असतो. तो त्या प्रपंचामध्ये आसक्त नसतो, लिप्त नसतो, गुंतून राहिलेला नसतो. अशी व्यक्ती प्रपंचातील सुखदुःख थोडं वेगळेपणानं पाहते, कारण त्याचं मूळ प्रेम भगवंतावरती असतं. तुकाराम महाराज हा सिद्धांत थोड्या उलट्या मार्गाने समजावून देतात. ते त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात की ज्या स्त्रीचं मन चित्त परपुरुषामध्ये गुंतलेलं असतं तिच्या मनामध्ये सतत तो परपुरुषच असतो. तिचं लक्ष आपल्या घरादारामध्ये असत नाही. किंवा gondavalekar maharaj कंजूष माणसाचं उदाहरण देऊन एक गोष्ट सांगतात की कंजूष माणसाचं चित्त सारखं त्याच्या धनामध्ये असतं, त्यामुळे इतर गोष्टींवर त्याचं तितकं प्रेम नसतं, फक्त पैशावर प्रेम असतं. तसंच समर्थ इथं म्हणतायत की भगवंतावरच मूळ प्रेम असल्यामुळं हा व्यक्ती प्रपंच करतो, पण लौकिकासाठी करतो, करायचा म्हणून कर्तव्यापुरता करतो. तो स्वतःजवळ कायम विवेक बाळगतो, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. विवेक म्हणजे नित्य काय आणि अनित्य काय याची छाननी. भगवंत तेवढा, आपलं आत्मस्वरूप तेवढं नित्य आहे आणि देह अनित्य आहे, प्रपंच संसार सर्व अनित्य आहे. या पद्धतीच्या भावाचा अभ्यास घडतो तो सत्वगुणामुळे. जे जे दृष्टी दिसे ते ते भ्रमरूप असा भाव. आता हा भाव रजोगुणाच्या किती विरुद्ध आहे पहा. रजोगुणाच्या वर्णनात समर्थ म्हणाले, जे जे दृष्टी पाहिले ते ते मने मागितले, लभ्य नसता दुःख झाले तो रजोगुण.
रजोगुणात काय परिस्थिती आहे? जे जे दिसलं ते ते मनाला हवं वाटलं आणि मिळालं नाही की दुःख झालं. इथे मात्र अगदी उलट आहे. भगवंतच तेवढा हवा किंवा तोच तेवढा सत्य आणि बाकी सगळं असत्य अशा पद्धतीचा भाव. साहजिकच आहे की या वाटेने गेल्यानंतर सायुज्य मुक्ती पदरात पडते. म्हणून हा भक्तांचा कोवसा असलेला, भवार्णवीचा भरवसा असलेला, मोक्षलक्ष्मीची दशा असलेला, सायुज्य मुक्ती देणारा, परमार्थाचं मंडण असणारा, महंतांचं भूषण असणारा, परमसुखकारी आणि आनंदाची लहर देणारा सत्वगुण. पुढे समर्थ रामदास सत्वगुणाचं काय काय वर्णन करतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.